सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
मातंग समाज आणि पारंपरिक लोककलावंतांच्या विकासासाठी शासनाने दखल घ्यावी अशी पत्रकार परिषदेत मागणी करण्यात आली. नाशिक जिल्ह्यातील महाराष्ट्र मातंग समाज सामाजिक संघटनेतर्फे आयोजित पत्रकार परिषदेत मातंग समाजाच्या आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय स्थितीबाबत गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली. स्वातंत्र्याला 78 वर्षे पूर्ण झाली असली तरी नाशिक जिल्ह्यातील मातंग समाज आजही उपेक्षित, वंचित आणि शोषित अवस्थेत असल्याचे संघटनेचे अध्यक्ष विश्वास कांबळे यांनी सांगितले. यावेळी कांबळे म्हणाले की शासन आणि लोकप्रतिनिधींनी या समाजाच्या विकासासाठी ठोस उपाययोजना करणे आवश्यक आहे. समाजाचे पुनर्वसन करून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याची गरज आहे. जिल्ह्यातील सर्व उच्च पदस्थ अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि शासन यंत्रणांनी या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी त्यांनी केली आहे.
आम्हाला असं वाटतं की जोपर्यंत नाशिक जिल्ह्यातील मातंग समाजाचा लोकप्रतिनिधी जात नाही तोपर्यंत या समाजाचा विकास होत नाही, अशी आमचा समज झालेला आहे. एवढं बोलून मी आपले आभार मानतो. मातंग समाज शहरामध्ये का जिल्ह्यामध्ये? शहरामध्ये कमीत कमी 10,000च्या आसपास असायला हवी आणि जिल्ह्यामध्ये 20 ते 30 हजार लोकसंख्या आहे. नाही नाही नाही, कोणाकडे काही मागणी केली नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय आले होते, हाच विषय त्यांच्या कानावर मी टाकला.